हातकणंगले तालुक्यातील खोची येथे श्री भैरवनाथाचे प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश राज्यातील अनेक भाविकांचे कुलदैवत आहे. चैत्र महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. 2 दिवसांपूर्वी मंदिरामध्ये CCTV व दानपेटी बसवण्यावरून गुरव समाज आणि कमिटी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. या शाब्दिक वादाचे रूपांतर हाणामारीत झाले होते. याबाबत दोन्ही बाजूचे लोक तक्रार दाखल करण्यासाठी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गेले होते, पण आपापसातले वाद मिटल्याने पुढील कारवाई थांबली होती. परंतु या दरम्यान मंदिरातील हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने पोलीस यंत्रणेवर वरिष्ठ कार्यालयातून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश आल्याने यंत्रणा कारवाईसाठी सतर्क झाली. वडगाव पोलिसांनी तात्काळ याबाबत संबंधित असणाऱ्या 19 जणांवर गुन्हा दाखल करून अटक केली. तसेच पुढील कारवाईसाठी त्यांना पेठ वडगाव येथील दिवाणी न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूकडील सर्वांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.